शेतकऱ्यांच्या दूध दर प्रश्नी अधिवेशनात आवाज उठविणार. वादळी वाऱ्याने नुकसान झालेल्या घरांची पडझड व पिकांचे नुकसान भरपाई लवकर मिळेल, आमदार यशवंत माने. येत्या अधिवेशनात शेतकऱ्यांच्या दूध दर प्रश्न आम्ही आवाज उठवणार असून शेतकऱ्यांचा रोष कसा असतो हे शासनाला गेल्या आठवड्यात संपन्न झालेल्या लोकसभा निवडणुकीत समजलंच असेल. वादळी वाऱ्याने नुकसान झालेल्या घरांची पडझड व पिकांची नुकसान भरपाई सुद्धा आता लवकर मिळेल, अशी माहिती आमदार यशवंत माने यांनी दिली. पापरी तालुका मोहोळ येथील छाया बळीराम कासार या महिलेचा गेल्या 15 दिवसांपासून अंगावर वीज पडून मृत्यू झाला होता. त्यांच्या नातेवाईकांचे सांत्वन करण्यासाठी आमदार यशवंत माने आले होते. त्यावेळी शेतकऱ्यांनी आमदार माने यांच्यासमोर काही व्यथा मांडल्या. 26 तारखेला झालेल्या वादळी वाऱ्याने पापरी, खंडाळी, कोन्हेरी आदी गावातील शेतकऱ्यांच्या पिकांचे मोठे नुकसान झाले. त्याची पाहणीही आमदार माने यांनी केली. यावेळी त्यांनी तालुका कृषी अधिकारी अतुल पवार यांना काही सूचना दिल्या. वादळी वाऱ्याने पापरी, खंडाळी आदीसह अन्य गावातील विद्युत महावितरणचे अनेक खांब पडून वीज पुरवठा विस्कळीत झाला आहे. खांब उभारणीचे कामही युद्धपातळीवर सुरू आहे. मात्र काम लवकर संपविण्यासाठी व विद्युत पुरवठा सुरळीत करण्यासाठी महावितरणचे महेश माळी यांना गँगची संख्या वाढवण्याची सूचना दिली. सध्या पापरी पेनूर रस्त्याचे काम गेल्या अनेक वर्षानंतर सुरू झाले आहे. मात्र ते काम अत्यंत संथ गतीने सुरू असल्याचे नागरिकांनी आमदार माने यांच्या निदर्शनाला आणून दिले. त्यावेळी आमदार माने यांनी रस्त्याच्या कामाच्या ठेकेदाराला तंबी देऊन ते काम लवकरात लवकर सुरू करण्याची सूचना दिली. दरम्यान अंगावर वीज पडून मृत्यू झालेल्या छाया कासार यांच्या कुटुंबियांना स्वर्गीय गोपीनाथ मुंडे अपघात विमा योजनेचा लाभ मिळण्यासाठी त्यांचा त्वरित प्रस्ताव कृषी विभागाकडे दाखल करण्याची सूचना देत मी त्याचा पाठपुरावा करतो, असेही आमदार माने यांनी यावेळी सांगितले. यावेळी तालुका कृषी अधिकारी अतुल पवार, महेश माळी, महसूल नायब तहसीलदार डॉक्टर प्रवीण कुमार वराडे, महिला व बालकल्याण अधिकारी किरण सूर्यवंशी, पंचायत समितीच्या कृषी विभागाचे VR Deshmukh, मंडळ निरीक्षक सोमनाथ जाधव, कृषी सहाय्यक लामतुरे, ग्रामसेवक अनंत नकाते, पोलीस पाटील प्रशांत पाटील, सतीश भोसले आदींसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.